लोकांचं आरोग्य धोक्यात घालणाऱ्या हॉटेल्स, रेस्टॉरंट आणि इतर खाद्यपदार्थ विक्रेत्यांच्या नांग्या ठेचण्याचं काम गेल्या तीन महिन्यांपासून अन्न व औषध प्रशासनाचे अधिकारी करत आहेत. याच अधिकाऱ्यांनी चार जून रोजी आसगाव जंक्शनवरील इंडियन मोमोज आणि हैदराबादी दम बिर्याणी विकणाऱ्यांच्या नांग्या ठेचल्या. या दोन्ही दुकानांना तात्काळ व्यवसाय बंद करण्याचे आदेश जारी करण्यात आले. एफ डी एच्या पथकानं केलेल्या पाहणीत या दोन्ही दुकानांमध्ये अतिशय गलिच्छपणा आढळून आला. यातील पहिल्या दुकानात मोमोजसाठी लागणारे कच्चे खाद्यपदार्थ दुकानाबाहेर रस्त्याकडेलाच उघड्यावर ठेवण्यात आले होते. त्यावर माशा बसत होत्या. तसंच विक्रेत्यानं एफ डी एच्या नियमांची पायमल्ली केल्याचं देखील दिसून आलं. त्यामुळं त्या सगळ्या पदार्थांची लगेच विल्हेवाट लावण्यात आली.
मक्की बटी सब आ रहा सब ये सब सब आ रहा है ना, ये सब आ रहा।
या दोन्ही दुकानांबरोबरच बर्फ तयार करणारा जनता आईस नावाचा कारखाना देखील बंद करण्याचे आदेश एफ डी एनं जारी केले आहेत. कारण एफ डी एच्या डोळ्यात धूळ फेकून हा कारखाना चालवला जात होता. कारखाना चालवण्यासाठी त्यांनी एफ डी एची परवानगी देखील घेतली नव्हती. दरम्यान हणजूण भागातील अकरा दुकानांमध्ये अनेक त्रुटी आढळून आल्या. त्यांना चुका सुधारण्यासाठी नोटीस बजावण्यात आली आहे. म्हणजे त्यांना नियमांचं पालन करण्यासाठी आणि सुधारणा करण्यासाठी वेळ देण्यात आला आहे. आसगाव हणजूणबरोबरच एफ डी एच्या पथकानं म्हापशातील अलंकार चित्रपटगृहाजवळील खाद्यपदार्थ विक्रेत्यांच्या गाड्यांची तपासणी केली. या पाहणीत बहुतेक व्यावसायिकांनी नियमांचं पालन करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून आलं, पण मेसर्स झायका आणि मेसर्स बॉबी फास्ट फूड विक्रेत्यांनी नियमांचं उल्लंघन केल्याचं आढळून आलं. त्यामुळं अन्न सुरक्षा कायदा दोन हजार सहाच्या कलम एकोणसत्तरनुसार मेसर्स झायका फास्ट फूडला दहा हजार रुपये आणि मेसर्स बॉबी फास्ट फूडला आठ हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला आहे. ही कारवाई उत्तर गोव्याचे अधिकारी रिचर्ड नरोन्हा यांच्या नेतृत्वाखालील पथकानं केली. या पथकामध्ये अधिकारी राजाराम पाटील, अमित मांजरेकर, नवसीन मुल्ला आणि स्नेहा गावडे यांचा समावेश होता. या पथकाला एफ डी एच्या संचालक श्वेता देसाई यांनी मार्गदर्शन केलं. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.